पेरजाबाद येथे मतदार यादीत समाविष्ट केलेले नाव कमी करू नये, विजय पवार यांचे औंढा नागनाथ तहसील कार्यालय येथे निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यातील पेरजाबाद येथील मतदार यादीत समाविष्ट केलेले नाव कमी करण्यात येऊ नये या मागणीचे निवेदन विजय प्रकाश पवार यांनी औंढा नागनाथ तहसील कार्यालय येथे दिनांक 3 डिसेंबर रोजी निवेदन देत केली आहे. जर का नाव कमी केले तर मी आत्मदहन करील असा इशाराही निवेदनात दिला आहे. दरम्यान निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मी विजय प्रकाश पवार आदिवासी पारधी समाजाचा असून पेरजाबाद येथे मागील काही वर्षापासून कामाला व वास्तव्यास असून सर्व कागदपत्रे जोडून आधार कार्ड काढले, तसेच मतदान कार्डसाठी पुरावा जोडण्यात आला आहे. मी पारधी जातीचा असल्यामुळे माझ्यासोबत जातीवाद करण्यात येत आहे. तसेच काही व्यक्ती ग्रामपंचायत निवडणुकी अनुषंगाने सदरील माणूस गावातला नसल्याचे निवेदन देऊन मतदार यादीतील माझे नाव कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे सदरील मतदार यादीतील माझे नाव कमी करण्यात येऊ नये अशी मागणी केली. तसेच नाव कमी झाल्यास आत्मदहनाचा इशाराही निवेदनात दिला असून पारधी आदिवासी संघटनेतर्फे आंदोलनाचा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर विजय प्रकाश पवार, राहणार पेरजाबाद यांची स्वाक्षरी आहे.